नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. महाराष्ट्रात गेल्या आठवड्याभरापासून अनेक भागांमध्ये, खास करून विदर्भ, कोकण आणि मुंबईमध्ये सुद्धा मुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. रेड अलर्ट काही जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने जारी केलेला होता, त्याप्रमाणे पाऊस पडला का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणखीन काही भागांना रेड अलर्ट जारी केलेला आहे. हे जिल्हे नेमके कोणते आहेत, पुढच्या चार ते पाच दिवसांमध्ये महाराष्ट्रात कशा प्रकारचं हवामान असणार आहे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सॅटेलाइट इमेज जर तुम्ही बघितली तर एक पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर चक्राकार वारे तयार झालेले होते, एक चक्रीवादळ तयार झालेलं होतं आणि याची तीव्रता कमी झालेली आहे. याचं रूपांतर जे आहे ते डीप डिप्रेशन म्हणजेच कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये झालेलं होतं. आता जेव्हा चक्राकार वारे वाहतात, तुम्ही जी सॅटेलाइट इमेज स्क्रीनवर पाहताय तुम्हाला दिसेल की त्याच्या आजूबाजूला एक मॉइश्चर तयार होतं आणि त्यामुळेच जे आहे ते वरच्या बाजूला म्हणजेच काय तर पश्चिम बंगालच्या आतल्या बाजूला जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळत होता. आत्ता जर तुम्ही महाराष्ट्राचा विचार केला तर या जे हळूहळू जे कमी दाबाचं क्षेत्र होतं त्याची तीव्रता जशी जशी कमी होतीये तसं तसं वरती म्हणजेच आत जे आहे ते वरच्या बाजूला हे जे वारे आहेत यांचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतोय. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक भागांमध्ये आपल्याला असं दिसतंय की अरबी समुद्रातून जे वारे येणार आहेत ते वारे आणि वरतून जे हे चक्रीवादळ स्थिती तयार झालेली आहे, कमी दाबाचं क्षेत्र क्षेत्रामध्ये ज्याचं रूपांतर झालेलं आहे ते वारे, या दोघांमुळे महाराष्ट्रामध्ये खास करून विदर्भामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता ही सॅटेलाइट इमेज होती, त्याच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की कशा प्रकारे एकूणच महाराष्ट्रात वेदर असू शकतं. आत्ता जे मॅप I am डीने जारी केलेले आहेत त्यानुसार आपण पाहूयात की महाराष्ट्रात पुढच्या चार ते पाच दिवसांमध्ये काय परिस्थिती असेल. पंचवीस तारखेचा अंदाज जर तुम्ही बघितला तर इकडे रायगड आणि पुणे, नाशिकला रेड अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे कोकणाच्या सगळ्या भागांमध्ये जर आपण बघितलं तर orange alert आहे, म्हणजेच काय तर मुसळधार पाऊस या भागांमध्ये येणार आहे. विदर्भातील चार जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा. पंचवीस तारखेप्रमाणे तुमच्या भागात पाऊस पडला का हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. सव्वीस तारखेचा अंदाज आपण बघणार आहोत. इथे जर आपण बघितलं तर पालघर आणि पुण्याला रेड अलर्ट आहे, अतिमुसळधार पाऊस या भागांमध्ये पडणार आहे. याचबरोबर विजांसह सोसाट्याच्या वाऱ्यासह सुद्धा पावसाचा इशारा आहे, कारण रेड अलर्ट म्हणजे धोक्याचा पाऊस असतो. orange alert दिलेला आहे कोकणातल्या सगळ्या जिल्ह्यांना, ठाणे, रायगड, रत्नागिरी, त्याचबरोबर सिंधुदुर्ग आणि नाशिकला सुद्धा orange alert आहे, म्हणजेच काय तर मुसळधार पाऊस असेल. जळगाव, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, अमरावती, वर्धा, नागपूर या सगळ्या भागांना सुद्धा orange alert आहे. चंद्रपूर आणि गोंदियाला आपल्याला दिसतं की तिथे रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. बाकी सव्वीस तारखेला मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये पाऊस कधी पडेल असा प्रश्न सगळेजण विचारत होते आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा orange alert काही जिल्ह्यांना आहे. जालना जर आपण बघितलं तर परभणी जर आपण बघितलं तर या भागांमध्ये आपल्याला दिसतं हिंगोली, नांदेडमध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. या भागामध्ये मुसळधार पाऊस असेल. येलो अलर्ट आहे संभाजीनगर नाला, अहिल्यानगरला, त्याचबरोबर बीडला सुद्धा येलो अलर्ट आहे. आणि इकडे जर आपण बघितलं तर विदर्भातील काही जिल्ह्यांना सुद्धा येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये पाऊस नसणार आहे. सव्वीस तारखेला ग्रीन अलर्ट या भागांना देण्यात आलेला आहे. सत्तावीस तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर रायगड, पुणे आणि साताऱ्यामध्ये आपल्याला ऑरेंज अलर्ट दिसतोय. सत्तावीस तारखेला रेड अलर्ट कुठेच नाहीये. मुसळ अतिमुसळधार पाऊस कुठेच नसणार आहे, पण मुसळधार पाऊस सत्तावीस तारखेला पडणार आहे. विदर्भामध्ये पाऊस कायम आहे. जरी अतिमुसळधार पाऊस नसला तरी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सत्तावीस तारखेला विदर्भामध्ये येणारच आहे. मराठवाड्यामध्ये आपल्याला दिसतंय की सत्तावीस तारखेला पाऊस नसणार आहे, सगळीकडे ग्रीन अलर्ट आहे. अठ्ठावीस तारखेला पावसाची हळूहळू तीव्रता आपल्याला कमी होताना दिसतीये. विदर्भातील काही जिल्ह्यांना आणि कोकणामध्ये म्हणजेच रायगड, रत्नागिरी आणि एक पुणे आणि साताऱ्याला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे अठ्ठावीस तारखेला. जर तुम्हाला एकूणच ही सगळी परिस्थिती जर तुम्ही बघितली तर तुम्हाला दिसेल की सव्वीस तारखेनंतर मुंबईमध्ये खास करून पावसाची तीव्रता कमी होणार आहे. जो काही आठवडाभरापासून मुंबईमध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय मुसळधार असा, सव्वीस तारखेनंतर हा पाऊस आपल्याला दिसेल की याची तीव्रता कमी होणार आहे, याची इंटेन्सिटी कमी होणार आहे. जे एफ एस मॉडेल तुम्ही जर बघितलं तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, हे चक्रीवादळ जे आहे पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर होतं, हे आत गेलेलं आहे आणि जे तुम्हाला निळा कलर दिसतोय म्हणजेच काय तर एक वेदर सिस्टीम तयार झालेली आहे सगळीकडे आणि आत आत जात विदर्भामध्ये सुद्धा जाऊन या चक्रीवादळाचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतोय. कोकणाच्या सगळ्या किनारपट्टीवर सुद्धा या चक्राकार वाऱ्यांचा आपल्याला प्रभाव पाहायला मिळतोय. आता अठ्ठेचाळीस तासानंतर सुद्धा आत हे आपल्याला कुठेतरी याचा प्रभाव गेलेला पाहायला मिळतोय. पुढच्या चार ते पाच दिवसांचा एकूणच हा सगळा अंदाज होता आणि आपल्याला असं दिसतंय की रेड अलर्ट पुढचे दोन दिवसच काही जिल्ह्यांना आहे आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये हळूहळू जे आहे ती पावसाची तीव्रता कमी होऊ शकते. पाऊस जे आहे ते अनेक भागांमधून आपल्याला ओसरल्याचं चित्र पाहायला मिळणार आहे. हा काही चार ते पाच दिवसांचा अंदाज होता. तुमच्या भागामध्ये कशी परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.